आज आपण लोणंद शहरात कौल जनमताचा खासदार उद्याचा या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. आपल्या मतदारसंघामध्ये काय विकास व्हावा आणि विकासासाठी इतर योजना काय असेल?
या लोणंदपासून पूर्वेला असणारा किंवा जो नीरा देवघरच्या कार्यक्षेत्रामध्ये येणारा भाग आहे की जो वंचित आहे की त्या भागाची जी ससे होलपट सध्या चाललेली आहे ते आम्हाला अपेक्षा होती की हे सरकार तरी या गेल्या 5 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल, पण या भाजप सरकारने, भाजप शिवसेना सरकारनं या संदर्भात काही हालचाली न करता की तुम्ही काय केलं हे फक्त ऑडिट काढायचंच काम आज त्यांचं चालू आहे की आम्ही काय का नाही करत हे जर उत्तर न देता किंवा केलं पाहिजे करतो हे न म्हणता प्रत्येक गोष्टीमध्ये मागं जायचं आणि 15 वर्ष तुम्ही काय केलं अरे आम्ही काय केलं म्हणूनच जनतेने तुम्हाला निवडून दिलं होतं, मग तुमचं काय कर्तव्य या जनतेसंदर्भात आहे का नाही? का या मतदारसंघातला खासदार जर तुमच्या पक्षाचा नसेल, विरोधी असेल म्हणून ह्या विकासापासून हा जनतेला डावलणं कितपत योग्य आहे? त्या संदर्भात सुद्धा आमची या सरकारच्या विरोधात नाराजी आहे. याकरता या Maharashtra मध्ये पुन्हा एकदा आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि खासदार सुद्धा बहुमताने निवडून येऊन पवार साहेबासारखा माणूस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असला पाहिजे, एवढीच या मतदारसंघाची आणि या सातारा जिल्ह्याची अपेक्षा आहे.
आगामी 2019चा खासदार कशा प्रकारे असावा?
या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उभे राहिलेले उमेदवार माननीय उदयनराजे भोसले 1000% कुठल्याही परिस्थितीत चांगल्या बहुमतानं जास्तीत जास्त Maharashtra मध्ये वरच्या क्रमांकानं उदयनराजे निवडून यावे.
अंतर्गत जी गटबाजी आहे, धुसफूस आहे, या बाबतीत आपलं काय मत आहे?
उमेदवारी जाहीर होण्या अगोदर सर्व Maharashtra ने पाहिलेलं आहे की मतभेद हे होते, नाकारण्यात काय अर्थ नाही. पत्रकबाजी झाली, पेपरमध्ये आलं, मतभेद कुठं असत नाहीत, मतभेद आहेत म्हणजे फार ते ज्या त्या पातळीवरच ते आपापलं बघून घेतील, त्याचा या निवडणुकीच्या मतदानावर कसल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कुठल्याही परिस्थितीत कुणीही वेडवाकडं काम न करता मोठ्या बहुमतानं राष्ट्रवादीचा उमेदवार विजय होणार आहे.
खासदार कशा प्रकारे असावा किंवा यापूर्वीच्या खासदारांनी विकास कामं कितपत केली?
जसे Maharashtra त 48 खासदार आहेत, प्रत्येक मतदारसंघाचा कामाचा आढावा वेगवेगळा आहे. खऱ्या अर्थानं ज्या त्या मतदारसंघातला स्थानिकचा उमेदवार असणं गरजेचं असतो आणि प्रत्यक्ष खासदार का उभा राहतो, त्यांनी काय त्याचं कर्तव्य आहे, तर ते खरं खासदारांना माहीत असणं गरजेचं आहे. परंतु कुठलाही पक्ष अशा पद्धतीने बघतोय, फक्त माझी खासदारकीची संख्या वाढवणं गरजेचं आहे आणि मला सत्ता मिळाली पाहिजे.
आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, आज मार्केट कमिटीसारखे उद्योग धंदा एक संस्था आहे शासकीय, तर त्याच्यामध्ये शेतकरी वर्गाला दर हवा तसा मिळतो का? किंवा शेतकरी आपल्या सालपे गावातल्या आत्महत्या असो किंवा आपल्या जिल्ह्यात काय आत्महत्या घडल्या गेल्या असतील, याकडं प्रामुख्याने खासदारांनी पाहिले का?
राज्य भाजप शिवसेनेचं आहे, म्हणजे भाजप शिवसेनेवाल्यांनी हमी भाव देऊ असं पुकारलं होतं, प्रत्यक्षात त्या पद्धतीने हमी भाव काय भेटत नाही. त्याच पद्धतीने मार्केट कमिटीमध्ये ऑनलाईन प्रक्रिया असं डायरेक्ट शेतकऱ्यांना म्हणजे व्यवहार करता येईल अशा पद्धतीने, परंतु खालच्या लेवलचे जे लोकप्रतिनिधी असतात, म्हणजे मार्केट कमिटी संचालक असो, तिथला आमदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, त्या कागदावरती राबलेल्या ह्या काळातल्या 5 वर्षातल्या सगळ्या योजना आहेत, त्याचा इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना हानी झाल्यासारखं वाटते. कारण ऑनलाईन प्रक्रियामध्ये कुठल्याही प्रकारचे शेतकरी एवढा सुशिक्षित नाही, त्यांना माल विकताना काय पण त्याचं अनुदान लाटण्यासाठी मात्र पुरेपूर फायदा ऑनलाईनचा घेतलेला दिसतोय एकंदरीत.
लोकसभा निवडणुका आता सध्या सुरू आहेत, तर आपल्या भागातील बेकारीचा प्रश्न, तरुणांना नोकऱ्या या बाबतीत आपलं काय मत येते?
काही ठिकाणी म्हणजे हे असल्यामुळे, वाद असल्यामुळे काही ठिकाणी हा प्रश्न तसा प्रलंबित आहे, परंतु बऱ्यापैकी राष्ट्रवादीचे आपले मान्य खासदार उदयनराजे भोसले आणि तालुक्यात आमदार म्हणून काम करणारे मान्य मकरंद आबा, त्यांच्याबरोबर त्यांना कायम साथ देणारे माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून इथे बराचसा प्रश्न सुटलेला आहे. परंतु बराचसा प्रश्न अजून उद्योगधंदे आणणे इथे या ठिकाणी गरजेचं आहे.
आगामी 2019 लोकसभा निवडणुकीबाबतीमध्ये आगामी खासदार विकास कामाबाबत आपलं काय मत येते?
या वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस मागच्याही वेळेपेक्षा अधिकच्या मताधिक्यानं चांगल्या प्रकारचं काम करून आदरणीय उदयन महाराजांना या ठिकाणी आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि 100% उदयन महाराजांच्या विरुद्ध असणारा उमेदवार कोण आहे याची आम्ही चर्चाही करत नाही, कारण Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून येणारं सीट म्हणून आदरणीय उदयन महाराजांकडे पाहिलं जातंय.
त्यामुळे निश्चितपणे Maharashtra त कुणाची लाट असली तरी आमच्या सातारा लोकसभेमध्ये छत्रपती उदयन महाराज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावर, त्याचबरोबर काँग्रेस पार्टी आणि इतरही मित्र पक्षांच्या मदतीनं या ठिकाणी उदयन महाराज निश्चितपणे बहुमताने निवडून येतील ही खात्री मला या ठिकाणी आहे.
मित्रपक्ष.